श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी संदेश सांगणार आहे. स्वामी संदेश ऐकल्याने काय होईल, तुमच्या हरलेल्या मनाला चालना मिळेल. जर वारा हवामानाची दिशा बदलू शकतो तर आपण महाराजांसमोर केलेली प्रार्थनासुद्धा संकटाचा क्षण बदलू शकते. त्यासाठी अवश्य ऐका स्वामी संदेश, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी नेहमी सांगत असतात की तुम्ही सेवा करत असताना ती श्रद्धेने करा, स्वच्छ मनाने करा, तुमच्या प्रयत्नात कधीही कमी पडू नका. इतके प्रयत्न करा, इतके प्रयत्न करा की नशिबाला तुमच्यासमोर झुकावेच लागेल. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळं जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. नदी पात्राच्या प्रत्येक वळणावर बाजूचा किनारा खचत असतो, तरीही अनेक वळणे घेत नदी समुद्राला मिळतेच. आयुष्यात अशीच मनोबल खचवणारी अनेक वळणे येत असतात, पण त्या प्रत्येक अनुभवातून शिकून जो खचत्या मनाला सावरू शकतो तोच स्वप्नपूर्ती करू शकतो. ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हास जे हवे आहे त्याची फक्त तुम्ही तयारी करा आणि फक्त एवढंच करा, स्वामी नाम करत राहा, स्वामीचं नामस्मरण करत राहा. एकदा का तुम्ही तयार झालात की त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात यावेच लागेल, त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागेल. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरूनच चला, बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा असेल. स्वामी नेहमी सर्वांना सांगत असतात, तुमच्या आयुष्यात काही गोष्टी तुम्ही सोडून द्यायला शिका. हा असंच वागला, तो तसंच वागला, हा असंच बोलला, त्याने विश्वासघातच केला, त्याने मला धोकाच दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा तो, कोण कसं वागला ह्या विचारांचं स्वतःलाच त्रास करून घेताय घेण्यापेक्षा आपणच पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. अरे पाठीमागे लागलेली संकटेच पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खत पाणी घालू तेच जोरात वाढणार. खरे सुख आणि समाधान स्वामीच्या नामस्मरणात आहे. म्हणून नियमित स्वामी नाम घ्या आणि सुखी होऊन जा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.